संत तुकाराम महाराज नव्हतेच, तर ते वैकुंठाला गेले कसे, त्यांचा खून झाला कसा, असे एकूण तीन विषय मी गेल्या व्हिडिओमध्ये मांडलेले होते. त्यापैकी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिला जो प्रश्न आहे, पहिलं जे मत आहे, संत तुकोबाराय किंवा तुकाराम हे महाराज नव्हतेच, या मताबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे चर्चा करणार आहोत. फार वाईट वाईट कमेंट्स केल्या, वाईट कमेंट्स करण्याबद्दल काही नाही, परंतु यावरून हे सिद्ध झालं की कीर्तनकार, प्रवचनकार हे जगाला कार आहेत. आलं का लक्षात? का? कारण ऐका, जगद्गुरु तुकोबारायांचा यांच्याकडे एकही गुण नाही, एकही नवे नवे ज्या अभंगावर ते कीर्तन करणार आहे त्या अभंगाचा लक्षणार्थ सुद्धा येत नाही. तुम्हाला सांगतो, काय काय वेळेला तर मला विशेष वाटतं, तिसऱ्या दिवशी कीर्तन आहे, दहाव्या दिवशी कीर्तन आहे किंवा वर्ष श्राद्धाचं कीर्तन आहे आणि महाराज अभंग घेते, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. कुठे कुठला अभंग घ्यावा, याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. अभंग कोणते घ्यावे याचं तर ज्ञान आहे का? त्या अभंगामध्ये शेवट तो भला माझा बहु गोड झाला, मग ज्याचा शेवट भला झाला तो सांगायला उरला कसा? अरे कुठले बी अभंग कुठे बी घेऊ नका ना. हा का उगं युट्यूबवरच ऐकताय? त्या मुली कीर्तनकार करते त्याच्याबद्दल माझं दुमत नाही, कीर्तन करावं, परंतु त्यातलं आचरणात काय आपल्या?
काय आचरणात आहे? तुम्हाला जर एखाद्या कीर्तनकारांनी तुमचं कीर्तन चालू असताना जर एखादा प्रश्न विचारला तर तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता का? आहे का तेवढी लायकी तुमच्याकडं? सध्या आईवडिलांनी सुद्धा चला मुलगी उभा करायची कीर्तनाला, पैसे येतात ना पाच पाच सहा सहा हजार रुपये, कारण मुलींच्या सध्या कीर्तनकाराला फार मागणी आहे. आता का मागणी आहे ती मला काही कल्पना नाही, कशासाठी मागणी आहे तीही कल्पना नाही, परंतु आपण जे कृत्य करतो ते समोरच्याच्या हिताचं करा. पुढे एक प्रसिद्ध महिला कीर्तनकार काय म्हणतात ते ऐका. हं
साध्या भाषेत सांगायचं, लोकांना तमाशा सुटत नाही, कीर्तन धरू वाटत नाही. आज तोंड जरा फटकं आहे, पण मला खरं सांगू का, आजकालच्या लोकांना व्यासपीठ आणि मंच यातला खरंच फरक कळला नाही. पावित्र्य जपलंच नाही आमच्या लोकांनी. जर तुम्ही आज पावित्र्य जपलं नाही ना व्यासपीठाचं, तुम्ही आज संतांना जपलं नाही ना, आजपर्यंत संतांनी आपल्याला जपलंय, आपलं कर्तव्य आहे त्यांचं नामचिंतन वाढवणं. हे जर नाही केलं ना तुम्ही, तर पुढची पिढी काय असेल याची आपण खात्री देऊ शकत. आजचीच पिढी बघा तुम्ही,
संस्कृती जपायला सांगतात, तेही स्वतःच्या तोंडाने बोलतात की संस्कृती, उद्याची संस्कृती काय असेल, उद्याची जाऊ द्या, आजचीच तुम्ही कसं वागताय बिग बॉसमध्ये जाऊन ते तुमच्या व्हिडिओमध्ये दिसून येते. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आलं का लक्षात? हे सर्व चालू आहे कीर्तनकाराचं, मग ते कुठलेही असू द्या, महिला कीर्तनकार असू द्या किंवा पुरुष कीर्तनकार असू द्या किंवा साध्वी असू द्या किंवा कोणी असू द्या, हे सगळं आणि सगळं पाकिटासाठी चाललेलं आहे. ते गायनाचार्य असू द्या, मृदंगाचार्य असू द्या, कोणीही असू द्या, पाकिटासाठीच हा केला, याचसाठी केला होता अट्टहास, बरं का? का शेवट पाकिटाचा गोड व्हावा. बघा पुढं काय म्हणतात,
वाटलं तर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं तुम्हाला देते.
म्हणजे आजच्या सर्व महाराज लोकांचा, मग ते कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, गायनाचार्य असतील किंवा मृदंगाचार्य असतील किंवा टाळकरी असतील, यांना महाराजच म्हणतात ना सगळे लोक.
यांची धडपड फक्त पाकिट किती मिळतंय. याला काही जुने कीर्तनकार, ज्ञानी कीर्तनकार अपवाद आहेत बरं का, लक्षात ठेवा. हे स्पष्ट महाराज म्हणलं, महाराज आले महाराज आले महाराज आले महाराज आले महाराज आले म्हणलं की पुढं तीन चार जण, मागे तीन चार जण, ज्यांनी निमंत्रण दिलंय त्यांच्या महाराजांना ते फास्ट, जणू काय आपण वैकुंठातून आलोय कीर्तन करण्यासाठी आणि आपल्याला गडबड आहे. येऊन काय काय जण तर तुम्हाला सांगतो स्टेजवरच पेटा. हे महाराजांची वैशिष्ट्य आहेत बरं का, लक्षात ठेवा. म्हणजे आजचे महाराज जे आहेत ते दक्षिणा घेतातच, म्हणजे दक्षिणा घेणारे ते महाराज होत, मग ते कोणी असो. मस्तपैकी काय काय जण जेवण वगैरे मस्तपैकी स्पेशल खोली, महाराजांना स्पेशल खोली. काय आता तुम्हाला सांगायला नको, हे गावातील लोकांना सांगायला नको की महाराजांच्या मिजाशी किती होतात त्या महाराजांच्या बरं का. जेवण करणार, आपलंच खाणार, आपल्यालाच नावं ठेवत जाणार. काय आज भाजीच नव्हती चांगली हो, त्यामुळे आपण जेवणच केलं नाही, आणलेलं तर कच्चून असतं. हे सगळे महाराज लोकांची लक्षणं आहेत बरं का. तुम्ही ज्यांना महाराज म्हणता, पाकिट घेतात महाराज आले, टचकून जेवण करतात महाराज म्हणतात, असा उल्लेख केला ना, असे सगळेजण म्हणतात आम्ही पंक्तीला जेवतो, म्हणतात का नाही? म्हणतात आम्ही पंक्तीला जेवण करतो. आणखीन बरेच काही गुण आहेत महाराज लोकांचे बरं का, त्यापैकी काही गुण फक्त ओझरते ओझरते सांगतो. रंगी बेरंगी कपडे घालून येते येणे, भगवी कपडे घालून येणे बाह्य लक्षण आहे. दाढी वाढवणे, आणखीन कोरून दाढी वाढवणे, आलं का लक्षात? भगवी कपडे घालणे किंवा कपाळ फिपाळ सगळं पांढरं करणे, गंध लावून भस्म लावून, ही सगळी बाह्य लक्षण आहे. कोट घालणे व्यवस्थितरित्या, सेंट वगैरे मस्तपैकी अत्तर वगैरे लावून येणे, मेकअप वगैरे व्यवस्थित करून येणे, ही सगळी महाराजांची, सध्याच्या महाराजांची सर्व ही लक्षणं का काय वेगळं सांगतोय नाही. महाराज म्हणलं की दाढी असते, ठराविक जण अपवाद आहेत बरं का. दाढी वाढवल्यामुळं, केस वाढवल्यामुळं, जटा वाढवल्यामुळं जर महाराज म्हणायचं असेल तर एक प्रमाण सांगतो तुम्हाला. अस्वलाच्या अंगावर लांब लांब जटा, ध्यानात आलं? जटा वाढवणाऱ्याला जर काय एकेकाची फॅशन, दाढी केस वाढवणाऱ्याला जर महाराज म्हणायचं म्हटलं तर अस्वलाला सुद्धा महाराज म्हणावं लागेल. बरं जाऊ दे. कुत्र्याच्या अंगावर भगवी जशी छटा, लक्षात आलं? भगवी वस्त्र घालणारा जर महाराज म्हणायचं म्हटलं तर कुत्र्याला सुद्धा महाराज म्हणावं लागेल, कारण ते त्याच्या अंगावरती भगवी भगवा रंग असतो ना, म्हणजे भगवे जगातील सर्व भगवे कुत्रे हे महाराज आहेत असं भगवी कपडे परिधान करणारा कुत्र्याच्या अंगावर भगवी जशी छटा, हे मनाचं नाही सांगत मी. गाढवाच्या अंगाला भस्माचा काय तोटा आणि ऐसा नकली साधू जाना खोटा. लक्षात आलं? हम्म हे सगळी बाह्य लक्षण आहे. अंगाला भस्म थापणे, गंध लावणे, भगवी कपडे परिधान करणे, दाढी वाढवणे, केस वाढवणे, जटा वाढवणे. संत तुकोबाराय माऊली याचा निषेध करतात. हे नकली आहे सगळं. मग यापैकी जगद्गुरु तुकोबाराय आणखीन बरीच लक्षणं आहेत. आजकालच्या महाराजांची आणखीन बरीच लक्षणं आहेत, पर ती इथं कीर्तन इथं व्हिडिओमध्ये सांगण्यासारखी नाही. लक्षात आलं? हे या गोष्टी, ही गोष्ट सांगितलेल्या आतापर्यंत गोष्टी जर महाराजांची लक्षणं असती तर यामधलं कोणतं लक्षण माझ्या संत तुकोबारायांकडे होतं तेवढं सांग.
अंगावर कपडे, गळ्यामध्ये विणा. अहो, कीर्तनाला उभा राहिल्यानंतर जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे. मग दक्षिणेचं तर सोडूनच द्या. असे माझे संत तुकोबाराय होते. त्या महाराजांचं एक तर लक्षण संत तुकोबारायांना लागू होतं का? म्हणून सांगितलं की संत तुकोबाराय महाराज नव्हतेच, कारण यातलं कोणतंच लक्षण त्यांना लागू पडत नाही. आणि जर त्यांना महाराज म्हणायचं असेल तर या बोरटिया, आलं का लक्षात, यांना महाराज म्हणू नका, यांना भ्रष्टाचारी म्हणा, यांना लुटारू म्हणा. तुम्ही जर कीर्तनाचा एकही पैसा घेत नसाल, जेथे जा करावे कीर्तन तेथे न सेविजे अन्न, अशी स्थिती जर असेल तुमची, आणि जर तुम्ही संत तुकाराम महाराज होते असं म्हणत असाल तर ह्या सर्व महाराज लोकांची हकालपट्टी करा. आणि जर तुम्हाला संत तुकाराम महाराज असं म्हणायचं असेल, संत तुकाराम महाराज होतेच, महाराज हा शब्द पाठवायचा असेल, पाठवायचा नसेल तर हे बंद करा. आणि हे चालू ठेवायचं असेल तर संत तुकाराम महाराज नव्हतेच हे मान्य करा. ही जबरदस्ती नाही, हे माझं मत आहे, पर्टिक्युलरली माझं मत आहे. आणि ह्याच्यावरती कुणीही मत मांडायच्या अगोदर, कमेंट्स करायच्या अगोदर, वाईट कमेंट्स बरं का, अति शहाणे जे समजतात स्वतःला महाराज म्हणून घेतात, म्हणून सांगितलं संत तुकोबाराय महाराज नव्हतेच. कारण सध्याच्या महाराजांमधला एकही गुण त्यांच्याकडे नव्हता. मग ते महाराज कसे होते? मग महाराज नव्हते, संत तुकाराम महाराज नव्हते, तर कोण होते ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा. जर आवडलं असेल तर जरूर लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. सगळ्या प्रकारच्या कमेंट्स माझ्याकडून स्वीकारल्या जातात. मला काय राग वगैरे येत नाही. आवाज मोठा आहे त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं मी रागाने बोलतो. लहानपणापासून हे शिक्षण आहे आई वडिलांचं, आलं का लक्षात तुमच्या? आणि ही सगळी सद्गुरूंची कृपा आहे, माझ्या आईवडिलांची कृपा आहे, भगवंताची कृपा आहे. आणि म्हणून मी या देहाने जगद्गुरु संत तुकोबारायांचा जो खरा निरोप आहे तो तुमच्यापर्यंत आणून पोच केला. इच्छा झाली तर सबस्क्राईब करा. तसं काही हे पैसे कमवण्यासाठी चॅनल काढलेलं नाही, फक्त ज्ञान वाटणे माझ्याजवळ आहे ते. कोण कशाही पद्धतीनं असो, कुणी मी कसा आहे हे सांगून माझं अस्तित्व ठरणार नाही. I am that person, what does my mind says. येत आहे का लक्षात? कोणाच्या सांगण्यावरून मी कसा आहे हे ठरत नाही. ओके.